महाराष्ट्रातील जनतेचं मनापासून आभार माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी मानलंच पाहिजेत, कारण ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारण दूषित करण्याचा प्रयत्न केला गेला होता, जाती जातीमध्ये भिंती निर्माण केल्या गेल्या होत्या, जाती जातीमध्ये मोठ्या प्रमाणात तेढ निर्माण केली गेली आणि सगळी निवडणूक जातीवादाकडे वळवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीच्या नेत्याकडून करण्यात आला गेला. वर्षभर त्या पद्धतीने तुम्ही सगळेजण बघताय. देवेंद्र फडणवीस साहेबांना इतक्या टोकाचं टार्गेट करण्याचा प्रयत्न काही कारण नसताना, काही संबंध नसताना, उठायचं का देवेंद्रजी, उठायचं का देवेंद्रजी, अरे शिमग्याला चुकल्यासारखे रोज तुम्ही देवेंद्रजींच्या नावानं बोंबलत होता. हे महाराष्ट्रातल्या लोकांनी आपल्या सगळ्या चॅनेलच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलं. ती लोक बोलली नाहीत, परंतु पूर्ण शक्तीनिशी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बाजूने ठामपणे लोक उभा राहिली. आणि म्हणून तर तुम्ही रिझल्ट बघताय ना. हे काय अपेक्षित होतं का तुम्हाला? हे महाराष्ट्रातल्या गोरगरीब लोकांनी दिलेलं मतदान आहे, लाडक्या बहिणींनी दिलेलं मतदान आहे, गरीब मराठा आणि मायनर ओबीसीनी दिलेलं मतदान आहे, भटके विमुक्तांनी, बारा बलुतेदार, आदिवासी समाज सगळा पूर्ण शक्तीनिशी हा महायुतीच्या पाठीमागे उभा राहिला. त्यांना कळालं की ह्या नेतृत्वामध्ये व्हिजन आहे, हे नेतृत्व काम करू शकतं.
शरद पवार म्हणत आहेत की मतांचं ध्रुवीकरण झालं, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी घडत आहेत, अशा प्रकारचं म्हणत आहेत. एकीकडे
लोकसभेला तुम्ही केलं ते काय होतं? संविधान बदलणार असं खोटं सांगून लोकसभेला तुम्ही जो उद्योग केला शरद पवारांनी, तो काय होता? त्याला काय म्हणायचं? हे शरद पवारांना विचारा ना. आयुष्यभर राजकारणामध्ये हेच उद्योग तुम्ही केले, पण एखाद्याचा शेवट गोड व्हावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. एखादा माणूस नोकरीला लागला तर तो लोकांची त्याची इच्छा असते आपण सेवानिवृत्त व्हावं सन्मानानं. सेवानिवृत्तीच्या शेवटच्या दिवशी आपला सत्कार व्हावा, पै पाहुणे यावेत, आपले वरिष्ठ अधिकारी यावेत, एखादा नेता यावा, त्याला आपल्याला हार घालावा, फेटा बांधावा, कपड्याचा आहेर करावा आणि तुम्ही चांगली सेवा केली. दुसरा प्रकार असतो बडतर्फी किंवा निलंबित करणं. आता ह्याला बडतर्फ करून टाकलं लोकांनी, हाकलून टाकलं या राजकारणात महाराष्ट्राच्या. तुमच्यासारखी घाण महाराष्ट्राच्या राजकारणात नको आहे, हा रिझल्टचा अर्थ आहे. परत माणसाला गोपीचंदची जीभ घसरली. लोकांनी तुम्हाला 10 सीटा, अरे लायकी काढली तुमची. 10 सीटा तर कोल्हापूर जिल्ह्यात भाजपाच्या आलेत, सातारा जिल्ह्यात तेवढ्या सीटा आलेत भाजपाच्या. तुमची लायकी काय? तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांसारख्या नेत्याला बदनाम करण्यासाठी काय काय उद्योग केले तुम्ही शरद पवारांनी? अरे इतकं घाण लेवलला जाऊन तुम्ही लढता, एका माणसाला एवढं घाबरता? तुमच्यात हिंमत होती लढायचं ना समोरासमोर. पाठीमागून वार करणारी अवलाद ही भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीसांचे नाही आहे. ते समोरासमोर लढतात, समोरासमोर बोलतात आणि लोकांच्या हिताचं काम करतात. मला आनंद आहे, मी आमदार झालो त्याच्यापेक्षा 1 लाख पट जास्त मला आनंद आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या संख्येनं भाजपाचे आमदार आले. आमचा नेता सक्षम आहे, महायुतीचे सगळे नेते एकत्रित बसून यावरती निर्णय करतील आणि तो काय माझा विषय नाही, मी सामान्य कार्यकर्ता आहे.
तुम्ही
मी त्यांनी माझ्या मतदारसंघामध्ये MIDC दिली होती आणि त्यांना धन्यवाद द्यायला आलो होतो. तुम्ही सगळे इथं आहे. अरे आम्ही छोटे कार्यकर्ते आहोत, आम्ही मुख्यमंत्री पदावरती काय चर्चा करणार आहे? पण मला वाटतं की आमच्या महायुतीचे सगळे नेते जे 2.5 वर्षामध्ये एक दिलानं, एक मनानं, एकजुटीनं काम करत होते, त्याच पद्धतीनं आता सुद्धा करतील. त्यामुळे काय मला काय त्यात शंका वाटत नाही. रोहित पवार ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये रुबाबात आव आणून बोलत होता की मी कुणीतरी एक वेगळा माणूस आहे, जगापेक्षा वेगळं माझ्याकडे नेतृत्व गुण आहे, असा जो आव आणत होता तो आव तिथल्या लोकांनी पार त्याचा गळून टाकलेला आहे. 1100 का 12 किती मतांना आलाय तो? 1100 मतांनी तो निवडून आलेला आहे. म्हणजे तो पडल्यासारखा आहे. राजकारणामध्ये हारजीत होत राहते, परंतु आज
एका मताने पण जिंकला तर त्याला विजय असं म्हटलं जातं.
नाही नाही, पण ह्यांना रुबाब करायची सवय आहे ना.
मग
एका मतानं जिंकला तर तो विजय म्हटला जातो. पण पवार म्हणजे महाराष्ट्र म्हणजे आमच्या बापाची प्रॉपर्टी, आम्ही कुठं जरी गेलो तर काहीतरी करू शकतो, अशा आविर्भावात राहणारी ही अवलाद आहे. आणि त्यामुळे ह्या अवलादीला लोकांनी जागा दाखवलेली आहे. आज एवढ्या रुबाबात बोलत होता 19 ते 2024 पर्यंत. आता माझ्यावर किती वेळा बोलतोय, मागच्या दारानं आले आहेत, अमुक आहेत, फडणवीस साहेबाचे हे आहेत, ते आहेत. अरे आता मी 40,000 मतांनी निवडून आलो, तू आला 1000 मतांनी. लायकी काय आहे तुझी?